कोल्हापुरातील उजळाईवाडी इथल्या अथायु मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया सुरू करण्यात आल्या आहेत. सांगली परिसरातील 55 वर्षीय रुग्णावर पहिली किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वी झाली आहे. त्यासाठी अनुभवी तज्ज्ञांच्या टीमचं योगदान लाभलं, अशी माहिती डॉक्टर बसवराज कडलगे यांनी दिली.
कोल्हापुरातील उजळाईवाडीमधील अथायु मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया सुरू करण्यात आल्यात, असं डॉक्टर बसवराज कडलगे यांनी सांगितलं. सांगली परिसरातील 55 वर्षीय रुग्ण बऱ्याच कालावधीपासून या हॉस्पिटलमध्ये डायलिसिस उपचार घेत होता. त्याच्यावर किडनी प्रत्यारोपण करणं आवश्यक होतं. त्यासाठी त्याच्या पत्नीनं किडनी देण्याची तयारी दर्शवली. त्यानंतर या रुग्णावर अथायूमध्येच किडनी प्रत्यारोपण करण्याचा निर्णय घेतला. या शस्त्रक्रियेसाठी हॉस्पिटलमधील तज्ज्ञ डॉक्टर दिलीप माने, आरोग्य उपसंचालक डॉक्टर सतीश सूर्यवंशी, अवयव प्रत्यारोपण समन्वयक आणि ट्रान्सप्लांट समन्वय कमिटीचं योगदान लाभलं. 26 जानेवारीला या रुग्णावर किडनी प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया 3 तासात पार पडली. त्यासाठी किडनी तज्ज्ञ doctor Rahul Patil, doctor Hanam Shetty, doctor Dada Koli, doctor Rohit Patil, doctor Pravin Ghule, doctor Tina Gandhi, doctor Shubhangi Pawar, doctor Amol Dharmadhikari आणि डॉक्टर बसवराज कडलगे या अनुभवी तज्ज्ञांच्या टीमचं योगदान महत्त्वाचं ठरलं. शस्त्रक्रियेनंतर क्रिटिकल केअर आणि इन्फेक्शन कंट्रोलच्या सखोल निकषांचं पालन केल्यानं रुग्णाची प्रकृती 7 दिवसांमध्ये सुधारली. शुक्रवारी त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. पहिल्या किडनी प्रत्यारोपणाची प्रक्रिया अथायु हॉस्पिटलशी संलग्न असलेल्या तज्ज्ञांनी पार पाडली. ही सेवा येत्या काळात या हॉस्पिटलमध्ये नियमितपणे सुरू राहील, असं डॉक्टर कडलगे यांनी सांगितलं.